मिरजेत संजय मेंढे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाचा धडाका सुरूच. वाचनपूर्तीसाठी कोट्यवधींचा निधी मंजूर, रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न. माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक पाच टाकळी रोड बसवेश्वर कॉलनी येथील रस्त्याचे डांबरीकरण काम पूर्ण झाल्याने आज लोकार्पण सोहळा नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. प्रभाग क्रमांक पाच मधील विस्तारित भागा रस्ते, गटारी, पथदिवे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात माजी स्थायी समिती सभापती संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांना यश आले आहे. नागरिकांना दिलेल्या वचनपूर्तीसाठी संजय बापू मेंढे प्रयत्नशील असून कोट्यावधी रुपयांचा विकास निधी मंजूर करून आणलेला आहे. नगरसेवक पद संपुष्टात आलेला असतानाही नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी महापालिका आणि शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवलेला आहे. आज बसवेश्वर कॉलनी येथील पथदिवे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, गटारी इत्यादी कामे पूर्ण झाली असून गेली कित्येक वर्ष प्रलंबित रस्त्याची मागणी वचनपूर्ती आज केली आहे. आज नागरिकांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला असून नगरसेवक संजय बापू मेंढे यांच्या विकास कामावर समाधान व्यक्त करत नागरिकांनी संजय बापू मेंढे व बबिता मेंढे यांचा सत्कार करून आभार मानले आहेत.
आज बसवेश्वर कॉलनीचं उद्घाटन होत असताना प्रभाग पाचमधील अजून बरीचशी कामं या ठिकाणी मंजूर आहेत, काही समज दिलेले आहेत, काही वर्क ऑर्डर झालेले आहेत. त्याचंही उद्घाटन करून नागरिक सुविधा संपूर्ण सगळ्या जे काय आम्ही नागरिकांना गेल्या पाच वर्षापूर्वी वचन दिलं होतं ते संपूर्ण वचन पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आम्ही संपूर्ण प्रयत्न केलेला आहे. ते आत्ता त्यानंतर बरीचशी सगळी कामं मंजूर आहेत, ती पण कामाचं उद्घाटन या ठिकाणी घेऊन ती कामं लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. वार्ड क्रमांक पाचमधील टाकळी रोड बसवेश्वर कॉलनी येथील आज डांबरीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. खऱ्या अर्थानं या भागातले ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, ती ड्रेनेजची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची पाईपलाईन पूर्ण केलेली आहे, त्याचबरोबर एल ई डीचे सगळे पूर्ण दिवे बसलेले आहेत. रस्ता अतिशय खराब झाला होता, तो या ठिकाणी बी बी एम आणि कार्पेट पद्धतीचा रस्ता, एक चांगल्या क्वालिटीचा रस्ता आज या ठिकाणी होतोय, त्यामुळे नागरिकांच्यामध्ये समाधान आहे. या ठिकाणी काही सरकार कॉलनी असेल, बसवेश्वर कॉलनी असेल आणि सावंत प्लॉट असेल, या भागातला ड्रेनेजचा थोडासा प्रश्न अदुप अपुरा आहे, निम्म्यामधून झालेला आहे, निम्म्यामधून राहिलेला आहे, तोही पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या पद्धतीसाठी बोलवाड रस्त्याची ड्रेनेज लाईनची मेन लाईन झाली की त्या ठिकाणी हे पाणी आपण त्या ठिकाणी खाली जोडणार आहोत.
दोन हजार आठ साली मी इथं जागा घेतली होती, त्यावेळेला काय इथं सोय नव्हती, पण आता माझं बांधकाम झाल्यावर इथं आता मी दोन वर्ष झाले राहायला येऊन, पण लाईटची सोय झाली आहे, ड्रेनेजची सोय झाली आहे आणि रस्ता पण आता छान झाला आहे. त्यामुळं मी साहेबांची, मेंढे साहेबांची आभारी आहे.
कॉलनी मिरज टाकळी रोड इथे गेली सात आठ दहा वर्षे कुठलीही सुविधा नव्हती. पाणी, लाईट, ड्रेनेज आणि रस्ते हे मेंढे साहेबांनी सर्वात म्हणजे हिरिरीने काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.